तळसंदेतील हाॅस्टेलमध्ये चिमुरड्या विद्यार्थ्यांना मिसरूडही न फुटलेल्या विद्यार्थ्यांची बेल्ट, बॅट, दांडक्यांनी अमानुष मारहाण, अनेक व्हिडिओ व्हायरल. KOLHAPUR जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील तळसंदेमधील एका निवासी हॉस्टेलमध्ये काही विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना अमानुष पद्धतीने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हातामध्ये बेल्ट, बॅट, दांडके घेऊन अनेक लहान विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. हे व्हिडिओ व्हायरल होत असताना या हॉस्टेलमध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या मारहाणी सिद्धिविनायक सनी मोहिते वय वर्ष सोळा, राहणार उचगाव, तालुका करवीर, जिल्हा KOLHAPUR जखमी झाला. पहाटे पाचच्या सुमारास हॉस्टेलमध्ये हा प्रकार घडला. पेठवडगाव पोलीस ठाण्यात संबंधित हॉस्टेलच्या रेक्टर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी सिद्धिविनायकला उपचारांसाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. मारहाणीची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झालेली आहे. मात्र या प्रकरणानंतर पालकवर्गातून विद्यार्थ्यांना मारहाण होत असल्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हॉस्टेल प्रशासन अथवा पोलिसांकडून या संदर्भात अधिकृतरित्या कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान सी पी आर चौकीत दाखल झालेल्या फिर्यादीनुसार फिर्यादीचा मुलगा संबंधित शाळेमध्ये दहावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेतो आहे. तो त्याच ठिकाणी हॉस्टेलमध्ये राहत आहे. सहा ऑक्टोबर रोजी फिर्यादीचा मुलगा आणि विद्यार्थी इतर वर्गातील विद्यार्थी पृथ्वीराज कुंभार यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या भांडणात आरोपीने दोन्ही मुलांना ताकीद दिली आणि याच भांडणाच्या कारणावरून पीटी परेडवेळी आरोपीने जखमी विद्यार्थ्यास स्टेजवर नेऊन मारहाण केली. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.